शहरी नगरपालिका स्वच्छता कर्मचारी दिन काल मोठ्या उत्साहात साजरा चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सदलगा नगरपालिका सदलगा व कर्नाटक राज्य पौरसेवा नोकर संघ शाखा सदलगा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी तेवीस सप्टेंबर हा दिवस पालिका स्वच्छता कर्मचारी दिन विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला यामध्ये पुरुष कर्मचाऱ्यांचे क्रीडा प्रकार व स्त्री कर्मचाऱ्यांचे क्रीडा प्रकाराचे आयोजन करून त्यातून प्राविण्यप्राप्त प्राप्त विजयी स्पर्धकांना पारितोषिके व सन्मानचिन्ह प्रदान करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी श्री सुभाष संपगावी हे उपस्थित होते तर अध्यक्षस्थानी सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री शिवानंद भोसले हे होते कर्नाटक राज्य सेवा नोकरांचा संघ सदलगा शाखेचे अध्यक्ष संजय गुंडे यांनी आपल्या मनोगतात महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्यासोबत आपल्या परिवारातील पाल्याकडे कटाक्षाने लक्ष पुरवावे आणि त्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात तसेच शहरातील साफसफाईचे काम करीत असताना कर्मचाऱ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी प्रामुख्याने उप अग्रक्रमाने घ्यावी आणि सर्व सुरक्षा उपकर उपकरणे वापरावीत असे आवर्जून सांगितले आपल्या अध्यक्षीय भाषणात मुख्य अधिकारी श्री शिवानंद भोसले यांनी सांगितले की पालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी शासकीय स्तरावरील सर्व सुविधा उपलब्ध करून त्या कर्मचारी वर्गास पुरवण्यास मी कटिबद्ध आहे असे त्यांनी आवर्जून सांगितले या कार्यक्रम प्रसंगी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील नगरसेवक भीमराव माळगे अताउल्ला मुझावर हेमंत शिंगे प्रशांत करंगळे रवी गोसावी यांच्यासह पालिका स्वच्छता कर्मचारी व कार्यालयीन कर्मचारी पत्रकार बंधू शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम